नेहमी आपण बिर्याणी बनवतो ते तेल किंवा तुपातली बिर्याणी बनवतो, पण आजची जी बिर्याणी आहे ती आपली आहे नारळातल्या तेलातील बिर्याणी, जी अतिशय चवीला मस्त लागते आणि तेलकट तर अजिबात होत नाही. तर स्वागत आहे तुमचं Foodie Cornerमध्ये. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण जाऊया किचनकडे. बिर्याणी बनवण्यासाठी कढईमध्ये नारळाचं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी जिरे घालून घेतलेले आहेत. त्याचबरोबर हिरवी वेलची, लवंग, मिरी, दालचिनी, मोठी इलायची, चक्रीफूल, तेजपत्ता आणि दोन बेडगी मिरच्या असे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे आणि चार कांदे व तीन टमाटरची पेस्ट घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर यांचं वाटणसुद्धा दोन चम्मच घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करतोय, तर त्याचबरोबर जाईल धना पावडर, जिरा पावडर, हळद, मालवणी मसाला आवडीनुसार, किचन किंग मसाला व बिर्याणी मसाला, हे सर्व मसाले घालून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता ह्यामध्ये घालणार आहोत कोकम आगळ आणि त्याचबरोबर सुकं खोबरं भाजून वाटून त्याचे दोन चम्मच घालून घेणार आहोत. हे सुकं खोबरं घालणं जरुरी आहे, ते सुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून त्यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. आता मॅरिनेट केलेली छोटी कोळंबी, जिला एक लिंबू, हळद, मीठ लावून अर्धा तास तशीच ठेवून दिलेली, ती घालून घेऊया आणि तिलासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊया मसाल्यांसोबत. व्यवस्थित मिक्स करून घ्या. मसाले जेवढे व्यवस्थित मिक्स होतील तेवढी चव भारी लागते. त्याचबरोबर कोथिंबीर आणि कसुरी मेथी आपण कुस्करून घालून घेतलेली आहे. कसुरी मेथीमुळे स्मेल खूपच सुंदर येते, स्वाद वाढतो. आता झाकण ठेवून हिला आपण शिजवून घेणार आहोत. एका टोपामध्ये भात शिजण्यापुरतं पाणी घेतलेलं आहे आणि त्यात थोडे नारळाचे तेल, तेजपत्ता, दालचिनी, मिरी व लवंगा व मीठ घालून पाण्याला उकळी काढून घेऊया. बासमती तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले, त्यामध्ये पाणी काढून टाकलेलं आहे आणि अर्धा तास तसंच ठेवून दिलेले. आता आपण पाण्याला उकळी आल्यानंतर नव्वद टक्के भात शिजवून घेणार आहोत. आपण शिजत ठेवलेली कोळंबीसुद्धा मस्त शिजलेली आहे. आता ज्या टोपामध्ये आपल्याला बिर्याणी बनवायची त्या टोपामध्ये तिला काढून घेतलेली आहे. नव्वद टक्के भात शिजलेला आहे आणि तो भाताची आता आपण ह्याच्यावरती लेअर लावणार आहोत. ज्या कढईमध्ये आपण कोळंबी मसाला तयार केलेला ती कढईसुद्धा पुसून, त्यामध्ये भात घालून पुसून तो भात मी ह्याच्यावर घालून घेतला आहे आणि त्याचबरोबर कलर आवडीनुसार टाकून घेतलेत. थोडंसं भाताचं पाणी टाकलेलं आहे आणि नारळाचं तेल आपल्याला सगळ्या बाजूने टाकून आता मस्तपैकी आपल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावून घ्यायची आहे आणि आपल्याला हा आता भात आपली बिर्याणी पंचेचाळीस मिनिटांसाठी स्लो गॅसवर ठेवून टाकायची आहे. आता पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत आणि मस्तपैकी आपली बिर्याणी तयार झालेली आहे. बघू शकता किती टेम्पटिंग अशी बिर्याणी आहे. नारळातल्या तेलातली बिर्याणी तुम्ही करून बघा, नक्कीच आवडेल. तेलकट अजिबात नाही आहे ही बिर्याणी, करून बघा.